स्वस्ति श्री गणनायको गजमुखो।
नमस्कार फ्रेंड्स, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लवकरच आता गणेश गौरीचं आगमन होणार आहेत आणि नवरात्र चालू होतील, दिवाळी आणि गणपती, ह्या सर्व सणवारामध्ये आपल्याला खूप घाई गडबड असते आणि खूप धार्मिक कामं देखील असतात. तर ते कामं आपले सोयीनुसार व्हावे त्यासाठी मी आपल्यासाठी हा खास करून एक व्हिडिओ आणलेला आहे. तो म्हणजे आपल्याला आरती जी आहे गणेश गौरी आली की सकाळ संध्याकाळ करावी लागते नवरात्रात देखील, आणि खूप आपल्या मागे घाई असते. त्यासाठी मी इथे जे artificial ज्या वाथा भेटतात त्या आपण घरच्या घरी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे फ्रीजमधलं जे लिंबू वगैरे ठेवायचं असतं ते घेतलेलं आहे. आपण वाटी घेऊ शकतात, जी मी आपल्याला आता दाखवली तशा प्रकारच्या छोट्या जर वाट्या असतील त्या घेऊ शकतात, किंवा जर आपल्याकडे मुलांच्या औषधाचे जे प्लॅस्टिकचे झाकण असतात ते देखील आपण घेऊ शकतात. इथे मी काचेच्या ज्या वाट्या आहे त्या घेतलेल्या आहे. वाती आपल्याला फुलवात लागणार आहेत. शक्यतो आपण आरती जी आहे ती फुलवातीनेच बनवतो. तर मी इथे फुलवाती घेतलेला आहे आणि फुलवातीच्या आपल्याला समोरच्या टोकाला जे आहे ते हळदी कुंकू लावून घ्यायचे, कारण की आपण वात तशी जाळत नाही, त्याला आपण कुंकू आणि हळद लावतो, तर ते आपल्याला लावून घ्यायचे. जे आपल्याकडे वाट्या छोटे छोटे असतील तर आपण त्या घेऊ शकतात, किंवा जे आपण बर्फ तयार करतो ते देखील आपल्याकडे चालेल. फ्रीजमध्ये जे बर्फ तयार करतो ते देखील भांडं आपण यूज करू शकतात. आता वाती इथे आपल्याला ठेवून घ्यायच्या आहे. मी इथे गावरान तूप घेतलेले आहे आणि त्या गावरान तुपामध्ये जवळपास आपल्याला 2 ते 3 चम्मच जे आहे जो वनस्पती डालडा असतो ना तो घालायचा आहे आपल्याला. फक्त आपण शक्यतो फक्त तुपाच्याच बनवतो, पण आपलं तूप जे आहे गावरान तूप ते लगेच मेल्ट होतं रूम टेम्परेचरवर, म्हणून यामध्ये थोडंसं आपल्याला वनस्पती डालडा घालायचा आहे. आपण प्युअर तुपाच्या करून जो आपण वाती काढणार आहे त्या मग फ्रीजमध्ये देखील ठेवू शकतात किंवा थंड जागेवर ठेवू शकतात. पण जर आपण वनस्पती डालडा घातला की ॲज it is जे पण आपल्याकडे क्लायमेट असेल तर त्यामध्ये ते मेल्ट होणार नाही, म्हणून थोडासा आपण वनस्पती डालडा घातला ना की आपल्या वाती छान होतील. आता नॅचरल त्याला वातींना जो आहे नॅचरल वास आला पाहिजे, प्लस जो आपण धूप घालतो त्यांनी आपल्या वातीचा जर काळी फ्लेम असते ती होत नाही आणि घरात एक छान असा सुवास येतो आणि निगेटिव्ह एनर्जी पण जी आहे ती आपल्या घरामधनं जाते बाहेर. म्हणून मी इथे भीमसेन कापूर जो आहे तो घातलेला आहे. छान असा चुरगळून घालून घ्यायचा आहे आपल्याला तुपामध्ये.
त्यांनी काय होईल, आपला फायदाच, जेणे की आपण आरतीमध्ये जो धूप वापरतो ते देखील आपण यामध्ये घालून घेतलेला आहे आणि नॅचरल फ्लेवर येतो, छान वास सुवास येतो भीमसेन कापूरचा आणि घरातली निगेटिव्ह एनर्जी पण बाहेर जाते. तर आपण आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घालू शकतात. जर जास्त आपल्याला अजून छान त्याचा सुवास आणायचा आहे नॅचरल तर अजून आपण घालू शकतात. मी इथे एक तुकडा जो आहे तो सर्व ह्या भांड्यांमध्ये घालून घेतलेला आहे. आता वात जे आहे ती आपल्याला छान अशी ओली करून आणि दाबून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने जर आपण ह्या वाती एकसाथच बनवून ठेवल्या तर आपल्या मागे जी घाई आणि गडबड असते सणावाराची ती होणार नाही. आपण एक वात ॲज it is काढून लगेच आपण देवाची आरती करू शकतात. तर ह्याच हेतूने मी आपल्यासाठी हा व्हिडिओ आणलेला आहे. गणेश गौरीचं आगमन झाल्यावर आपल्या मागे खूप धावपळ असते, तर त्यामध्ये तुपात वाती घालून नंतर आपण आरती बनवतो, तर त्यामध्ये खूप आपला असा टाईम जातो. म्हणून झटपट आपले हे कामं जे आहे ते झाले पाहिजे, यासाठी आपण ह्या अशा प्रकारच्या वाती ज्या आहे ते तयार करू शकतात. मार्केटमध्ये देखील मिळतात, पण त्या असली तुपाच्या असतात किंवा नाही आणि त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणाचे केमिकल वगैरे असतात. तर आपण हे घरच्या घरी आपल्या शुद्ध तुपामध्ये बनवून घेऊ शकतात. तर मी ह्या मग रूम टेम्परेचरवरच ठेवून वाती ज्या आहे त्या डुबवून नंतर रूम टेम्परेचरवरच ठेवून घेतलेल्या आहे. 5 ते 6 तासामध्ये छान अशा त्या घट्टसर अशा झालेल्या आहेत. तर सर्व आपल्याला त्याचे जे कडे आहे ना ते आपल्याला मोकळे करून घ्यायचे, जेणे की आपली वात जी आहे ती अगदी सहजरित्या अशी बाहेर येऊन जाईल. तर मी चमच्याच्या साहाय्याने सर्व वाती जे आहे त्याचे कडे जे आहे ते मोकळे करून घेतलेले आहे. आणि मोकळे केल्यानंतर आपल्या मी सध्या थोड्याच प्रमाणात इथे करून दाखवलेलं आहे. आपण जास्त प्रमाणात घेत असेल तर आपला जो डब्बा आहे ते डब्याची साईज मोठी घेऊ शकता आणि त्या डब्यामध्ये बसेल असा आपण ह्या वाती ज्या आहे त्या रिमूव्ह करून ठेवून देऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपण ह्या डब्यामध्ये ठेवून आणि झाकण लावून ठेवलं की लगेच आपण जिथे आपण पूजा करतो तिथे जरी ठेवलं तर पटकन आपण एक वात काढून लगेच आरती करून घेऊ शकतात. त्याच्यामुळे आपले कामं देखील पटकन होईल आणि आपली धावपळ देखील होणार नाही गणपती आणि गौरी जेव्हा आगमन होते तेव्हा. तर अशा पद्धतीने आपण हा छान असा डब्यामध्ये पॅक करून ठेवू शकतात. आणि रेग्युलर जरी आपण ह्या अशा बनवून ठेवल्या तर आपल्याला घाई गडबड होणार नाही. आणि नॅचरल जे आपण आपल्या घरच्या तुपापासून बनवलेले आहे, अगदीच आपण फक्त तुपाच्या आपल्या गावरान तुपाच्या बनवून जिथे थंड असेल वातावरण तिथे आपण ह्या ठेवू शकतात. त्याने देखील त्या मेल्ट होणार नाही आणि छान अशा आपण शुद्ध तुपाचा दिवा देवाला लावू शकतो.
पण ते हव्या त्या वातावरणामध्ये अगदी ॲज it is राहण्यासाठी फक्त थोडंसं आपल्याला वनस्पती डालडा घालायचं आहे, 1 ते 2 चमचमध्ये पण होऊन जाईल. तर त्यांनी छान अशा आपल्या वाती जशाच्या तशाच राहतील आणि आपण लगेच झटपट देवाला जो आहे तो दिवा लावू शकतात. याची एक खासियत ही आपण जो भीमसेन कापूर व्यवस्थित मिक्स करून घातलेला आहे ना, त्यांनी दिवा अगदी लावतात छान असा सुवास सुटणार आहे आणि पूर्ण आपल्या घरातली निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती बाहेर जाईल. तर सणावाराला असे बाहेरचे रेडीमेड दिवे न आणता आपण हे बनवू शकतात. दिवाळी, दसरा, गणपती, गौरी, पुन्हा नवरात्रामध्ये आपण हे दिवे वापरू शकतात. तर आपल्याला माझा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.